मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अविनाश दचकून जागा झाला तेव्हा टेलिफोनची घंटा वाजत होती. भिंतीवरच्या घड्याळात नऊ वाजले होते. हॅलो भोसले. पडल्या पडल्याच रिसिव्हर उचलीत तो जड आवाजात म्हणाला, हॅलो, मी भोसले. गेलारामचा खून झालेला आहे आणि त्याच्या ऑफिसच्या कपाटात एका तरुणीचे प्रेत आहे. गेलारामचा खून? ताडकन उठत अविनाश म्हणाला, हो, कपाळात गोळी घालून. चौधरी साहेब, मी दहाच मिनिटांत येतो, अविनाश घाईघाईने म्हणाला आणि त्याने रिसिव्हर खाली क्रेडलवरतीच ठेवला आणि खरोखरच केवळ दहा मिनिटांत तो चौधरींच्या ऑफिसात हजर झाला. भोसले, तुम्हाला गेलारामची काय माहिती आहे? पुष्कळच. तरुणींना आणि श्रीमंत तरुणांनाही लुबाडण्याचे काम करणारी त्याची संघटना आहे. भोसले, त्याला गरुडाने कधी भेट दिली होती? नाही, अविनाश म्हणाला. अशी शंका तुम्हाला काय यावी? त्याच्या पत्रांच्या ढिगाऱ्यात गरुडाचे व्हिजिटिंग कार्ड होते. त्याला धमकी दिली होती. धमकी गैर होती. धमकी गैर होती? नाही चौधरी साहेब, गरुडाने काल रात्री त्याला भेट दिली असावी. रंजनाचा शोध त्यानेही चालू ठेवलेला आहे. चौधरी शोधक नजरेने त्याच्याकडे पाहत होते. मेजर भोसलेला भरपूर काहीतरी माहीत असावे असा त्यांचा एकूणच कयास होता. भोसले, रंजनाचा काही पत्ता लागला? नाही, ते तुमचे काम आहे, माझे नाही, अविनाश शांतपणे म्हणाला. आम्ही सर्व मुंबई पालथी घातली. आज रात्री गरुड कामगिरीवरती निघणार असं दिसतंय. आज दुपारपर्यंत त्याला काहीतरी सुगावा लागेल. म्हणजे ज्यांनी रंजनाला पळवलेलं आहे ते काहीतरी अटी मला घालतील. भोसले, मलाही तसाच संशय आला होता. रंजनाला घेलारामनं पळवलं असावं असं तुम्हाला प्रथम वाटलं. नंतर तुम्ही त्याच्या घरी गेलात, त्याला जाब विचारलात आणि रागाने बेभान होऊन त्याच्या मस्तकावरती तुम्ही गोळी झाडलीत. छान, तुम्हाला भारत सरकारने डेप्युटेशनवर अमेरिकेला पाठवायलाच हवं, त्यांच्या गुप्तहेर खात्यात, अविनाश चेष्टेने म्हणाला. भोसले, माझा तर्क बरोबर आहे. गरुड गेला होता, भोसले जवळपासही नव्हता. खून कुणी केला माहीत नाही. मला वाटतं चौधरी साहेब, तरुणीच्या प्रेताची माहिती तुम्हाला गरुडानेच दिली असावी.
चौधरी काहीच बोलले नाहीत. ते विचार करत होते. मध्येच ताठ बसत ते म्हणाले की भोसले तिसराच कुणीतरी यात असावा. त्याने रागिणी मानेचा खून केला आणि संधी साधून घेलारामला उडवले. गरुडाने घेलारामचं बोलणं त्याने स्पष्टपणे ऐकलं असावं. याचाच अर्थ हे प्रकरण अतिशय गंभीर बनलेलं आहे. खरा सूत्रधार कुणीतरी तिसराच असावा. साहेब, संशयास्पद असा आणखी कुणी तुमच्या यादीत आहे का? कोणत्या प्रकारचा? इतरांना लुबाडण्याचे काम करणारा. देवराज नावाचा एक बदमाश आहे. तो जसे लुबाडतो तसे खूनही करत असावा. एका खुनाचा आरोप त्याच्यावरती होता. त्याला आम्ही कोर्टातही उभं केलं होतं, पण तो त्यातून सुटला. संशयाचा फायदा मिळाला त्याला, पण त्याची हालचाल सध्या बंद असते. हल्ली तो कुठे सक्रिय दिसत नाही. त्याचा पत्ता? त्याच्या मागे लागणार आहात? चौधरी संशयाने अविनाशकडे पाहत म्हणाले. हे पहा चौधरी साहेब, रंजनाचा अजूनही पत्ता नाही. तुम्ही सरळ सरळ अपयशाचा पाढा माझ्या पुढे वाचला. कोणत्याही परिस्थितीत मला हालचाल करावीच लागेल. तुम्हाला शब्द देतो, ज्याने रंजनाला हात लावला असेल त्याचे दोन्ही हात कायमचेच निकामे होतील. कायद्याने गुन्हा आहे तो. कोणताच गुन्हा नाही. ज्याने तिला पळवून नेले त्याला मला शह द्यायचा आहे. तो सहजासहजी तिची सुटका करणार नाही. मला त्याच्याशी दोन हात करावेच लागतील. त्यात त्याचे दोन हात गेले तर बिघडलं कुठं? मग तुम्हाला एक सल्ला देतो मी. द्या. आजपर्यंत मी तुमच्याच सल्ल्याने वागत आलो. अविनाश जरा रागानेच म्हणाला. ती माहिती मला असती तर मी हिथं बसून राहिलो नसतो. तुम्हाला काही माहिती असली तर आम्हाला सांगा. चौधरी म्हणाले. तुम्हाला शह देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे याचाच अर्थ बरीचशी माहिती तुम्हाला आहे. याचा अर्थ तो नाही मी यात लक्ष घातलं तर त्याच्यापर्यंत पोहोचेन ही खात्री त्याला आहे. तो कोण हाच प्रश्न सुटायचा आहे. तो सुटला तर सर्व प्रकरण संपेल. रात्रीच्या दोन्ही खुनांचा तपास संपेल. अविनाश शांतपणे म्हणाला. आणखी काही बोलायला अविनाश तिथे थांबलाच नाही. देवराजचा पत्ता तो शोधून काढणार होता. त्याचा पत्ता भैयाचा कुठलाही माणूस शोधू शकला असता. तो तडक भैयाकडे आला. भैया, एक काम आहे तुझ्याकडे. काम नंतर. बाईसाहेबांची काही खबर? भैया तावातावाने म्हणाला. तेच काम सांगणार आहे. सांगा. माझी सहा माणसे कामगिरीवरती आहेत. संध्याकाळपर्यंत काहीतरी खबर मिळेल. भैया म्हणाला. देवराजचा पत्ता मला पाहिजे. देवराज? साहेब, तो या प्रकरणात आहे? संशय आहे. देवराज तुम्हाला कीर्ती मंदिरात मिळेल. ते कुठे आहे? पत्ता सांगण्यापूर्वी त्याचा लौकिक सांगतो. कीर्ती मंदिर हा एक क्लब आहे, पण तिथं कुठलाच सभ्य माणूस जात नाही. बदमाशांना बाटलीपासून बाईपर्यंत सार काही तिथं मिळतं. हा क्लब आहे तरी कुठे? पोरास रोडच्या नाक्यावर.
पूर्वी तिथे फार मोठा कुंटणखाना होता. तो सरकारने बंद केला. बाहेर पाटी नाही, पण सहज लक्षात येईल. माणसं पाहून आत सोडली जातात. एखाद्याचा संशय आला तर मात्र बाहेरचा पहारेकरी त्याला आत सोडत नाही. एका दिवसाची प्रवेश फी पाच रुपये आहे. आणखी काही? हा क्लब सहा नंतर उघडतो. पहाटे सहा पर्यंतच खोल्या मिळू शकतात. नंतर सर्वांनाच बाहेर काढण्यात येतं. पण तीन चार नंतर आत कुणीच राहत नाही. क्लबचा व्यवस्थापक बळीराम तोरो हा भयंकर माणूस आहे. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याची त्याची केव्हाही तयारी असते. त्याच्याबद्दल आणखी माहिती दे. दोन्ही डोळे बंद करून अविनाशने सांगितले. हा पूर्वी सोन्याचे स्मगलिंग करत असे. नंतर तो पकडला गेला आणि दहा वर्षांची सजा भोगून तीन वर्षांपूर्वीच बाहेर आलाय. नंतर या क्लबमध्ये नोकरीला राहिला. माझ्या माहितीप्रमाणे तो सुटला व नंतरच क्लब सुरू झाला बघा. कधी कधी मी या क्लबात जात होतो, पण आता तो मला आत घेणार नाही. मी पोलिसांचं काम करतो ना, असं गुन्हेगार विश्वात बोललं जातं. अविनाश काहीही न बोलता निघून गेला आणि भैयाने एका पैलवानाला हाक मारली. बाबूराव, नानू, दिगू, रवींद्र आणि सदूला सांग, आज दहा वाजल्यानं तर कीर्ती मंदिरातच जायचं. ती चार माणसं आम्हाला मदत करतात हे कुणास माहीत नाही. मेजर साहेबांना काही धोका झाला तर सरळ पिस्तुले झाडायला सुरुवात करा म्हणावं. पुढचं मी पाहून घेईन. मी जाऊ? नको बदमाशा, शक्यतो बळीला तुझा मैलावरूनही वास येईल. मेजर भोसले फोरास रोडवरील कीर्ती मंदिर क्लब समोर उभा राहिला. तेव्हा त्याच्या मनात किळस निर्माण झाली. या क्लबच्या मालकाला चापकाने फोडून काढावे असे वाटले. अविनाशमध्ये बराच फरक पडला होता. रंजनाने किंवा चौधरींनी पाहिले असते तरी त्यांनी ओळखले नसते. बोटीवरचे मेकॅनिक घालतात तसे तेलाने बरबटलेले कपडे त्याच्या अंगावर होते. मधोमध भांग पाडल्यामुळे चेहरेपट्टीत फरक पडला होता. शिवाय मेजर भोसलेहून याचे नाक सुंदर होते आणि गाल फुगलेले होते. क्लबचे नाव कुठेही लिहिलेले नव्हते. अर्धा तास तो फुटपाथवर भटकत होता. नंतर त्याचे लक्ष एका तरुणाने वेधून घेतले. तो एक खलाशीच होता आणि त्याच्यासारखाच कीर्ती क्लबचे दार शोधत होता. अविनाशने दुरून पाहिले, तो दार ठोठावीत होता. ते एका दगडी भिंतीत बसवलेले छोटेसे दार होते. दोन तीन मिनिटांनी ते उघडले गेले आणि त्याला आत घेतले गेले. अविनाशने ओळखले, कीर्ती मंदिर म्हणतात ते हेच खुराडे. आणखी पंधरा मिनिटांनी अविनाशने ते दार ठोठावले.
मघाच्याच पहारेकऱ्याने त्याला आत घेतले. रोजचा नाहीस तू? नाहीच. रोजचा असतो तर अर्धा तास भटकलो नसतो बाहेर, अविनाश शांतपणे म्हणाला. चुरगळलेली हॅट त्याच्या काखेत होती आणि तो पहारेकऱ्याचे नीट निरीक्षण करत होता. पाचशे रुपये प्रवेश फी भरावी लागेल. नाही म्हटलंय का मी? तुला प्रवेश मिळणार नाही. का? प्रवेश हवा असेल तर हजार रुपये मोजावे लागतील. पाचशे रुपये देईन. माझ्या मित्रांनी मला सांगितलंय पाचशे रुपये घेतात म्हणून. मग तो दुसरा क्लब असेल. सुरुवातीला तूच म्हणाला होतास पाचशे रुपये म्हणून. एकूण हजार रुपये. पाचशे रुपये देईन. मॅनेजर कुठे आहे? एकतर हजार रुपये मोज, नाहीतर परत तरी जा. दार उघडत तो पहारेकरी म्हणाला. आता तो त्याच्या देहाप्रमाणेच जाडजूड मिशांना पीळ भरत होता. बाळा, मी आत आलो ते बाहेर जाण्यासाठी नाही. पाचशे रुपये हवेत की नको ते मात्र सांग, मेजर म्हणाला. तू बऱ्या बोलाने जातोस का गचांडी धरून बाहेर फेकू तुला? तो गुरगुरत म्हणाला. मग बाहेर फेक, पूर्वीच्याच शांतपणे अविनाश म्हणाला. पहारेकरी खूपच चवताळला. अविनाशने ओळखले, याला बरेच अधिकार असावेत. अधिक पैसे देणाऱ्यालाच हा सोडत असावा. वरचे पैसे त्याच्या खिशात जात असावेत किंवा मॅनेजरचाही त्यात काही हिस्सा असावा, कमिशन असावं. पहारेकऱ्याने सर्व शक्ती एकवटून त्याच्यावरती भीमटोला लगावला. तो अविनाशला लागला असता तर अर्धा तास तरी तो जागचा हलला नसता. एकदम खाली बसून त्याने तो चुकवला आणि पहारेकऱ्याच्या पोटात डाव्या हाताचे कोपर ताकदीने घुसवले. पहारेकरी विव्हळत मागे सरकला आणि ती संधी साधून अविनाशने उजव्या पायाचा ढोपर पुन्हा पोटात मारला. त्याच वेळी उजव्या हाताचा पंजा त्याच्या मानेवरती मारला. पाठोपाठ होणारे आघात त्याला असह्य झाले. तो क्षणभर स्तब्ध उभा राहिला आणि अविनाशने मारलेला ठोसा त्याचा जबडा फाडून गेला. नाकातोंडातून रक्त वाहू लागले. पहारेकरी तोंडातून आवाजही न काढता खाली आदळला. तोपर्यंत तिथे बरीच गर्दी जमली होती. गिऱ्हाईकांनी मध्ये पडून जखम करून घ्यायची गरज नव्हती. नेहमीच्या गिऱ्हाईकांना एक नवेच दृश्य पाहावयास मिळाले होते. आतापर्यंत तिथे अशा अनेक झटापटी झाल्या होत्या. त्यात पहारेकरी मिशीला पीळ देत बेशुद्ध गिऱ्हाईकावरती एक पाय रोवून उभा राहिलेला त्यांनी पाहिला होता. पण आता तोच बलाढ्य समजला जाणारा पहारेकरी शांतपणे पहुडला होता, तेही बेशुद्ध होऊन. खरोखरच बळीराम अवाढव्य होता. रागाने डोळे वटारत तो अविनाश समोर उभा राहिला. तेव्हा सर्वांनाच वाटले एका ठोशातच बळीराम त्याचा मुर्दा पाडेल. हा काय प्रकार आहे? हा शुद्धीवर आला की त्याला विचार. मी तुला विचारतोय, बळीराम तो तूच काय रे? हिथं येऊन गुंडगिरी करायचं तुला कारणच काय?
गुंडगिरी तुझ्या पहारेकऱ्यांनीच करावी असा काही नियम आहे का रे भल्या माणसा? अविनाश त्याच्याकडे सावधगिरीने पाहत म्हणाला. तुझं नाव काय? बळीने जोरात विचारले. भानू लगाडे. का आलायस? हे हे सगळे इथे का आलेत? ते मारामारी करत आत शिरले नाहीत. मीही तसा शिरणार नव्हतो. तुझी प्रवेश फी किती आहे? पाचशे रुपये, बळीराम म्हणाला. त्यांना हजार रुपये मागितले तर मी ते द्यावेत काय? नाही. तसंच झालं. हजार रुपये दे नाही तर चालता हो म्हणाला मला. मी पाचशे पेक्षा एक पैसाही जास्त देणार नाही म्हणालो. आला गुरगुरत अंगावर. भानू, छान खोड मोडलीस यांची. चल आत, बळीराम म्हणाला. अविनाश त्याच्या मागून आत गेला. आता बहुतेक सर्वच नजरा त्याच्यावरती खिळल्या होत्या. आत शिरतानाच भवानी चांगली झाली होती. तू काय करतोस? जलतरंग बोटीवर असतो. कालच बंदरात आली बोट, पण तिच्यावरच्या कुणालाही बाहेर सोडलेलं नाही. उद्या दुपारी परवानगी मिळेल. मी परवानगीची वाट पाहीन. त्यांनी एका भव्य दालनात प्रवेश केला. संपूर्ण दालनात मद्याचा आणि सिगारेटचा वास दरवळत होता. आत जमलेला एकूण एक बदमाश आहे हे ओळखणे अविनाशला जड गेले नाही. आणखी एक गोष्ट त्याच्या लक्षात आली. भैयाचा एक माणूस त्याच्याकडे टक लावून पाहत होता. तो रवींद्रच आहे याविषयी त्याला शंका नव्हती. अविनाशने त्याच्याकडे पाहून कुणाच्याही लक्षात येणार नाही असे स्मित केले. दोघांनाही एकमेकांची ओळख पटली. भानू, इथं खायला प्यायला हवं तेवढं मिळतं आणि तुला बाई पाहिजे असेल तर वेटरला सांग, तो व्यवस्था करेल. तासाला तीनशे रुपये भाड्याने आम्ही खोल्याही देतो, बळीराम म्हणाला. ठीक आहे, तू जा. माझ्या मित्रांनी मला या क्लबबद्दल इतकं सांगितलेलं आहे की मी पूर्वी या जागेत आल्यासारखंच मला वाटतंय. हे प्रवेशाचे पाचशे रुपये घे. अविनाशने दिलेले पाचशे रुपये बळीरामने घेतले नाहीत. नको, आजची रात्र तुला सर्व सोयी फुकट, बळीराम त्याच्या पाठीवरती थाप मारत म्हणाला आणि अविनाशने संशयाने त्याच्याकडे पाहिले. बळीराम, काही गडबड झाली तर तुला मी एका ठोशात तासभर झोपवीन, अविनाश उर्फ भानू शांतपणे म्हणाला आणि बळीराम हसला. नाही भानू, तुला कोणताही धोका होणार नाही. तू आमच्या माणसाला धडा शिकवलास, बळीराम खुश होऊन म्हणाला आणि हसत हसतच तिथून निघून गेला. बळीरामला अविनाशचा राग आला नव्हता असा भाग नव्हे, पण तरीही त्याने शेपूट घातले होते. गडबड झाली असती तर जलतरंग जहाजावरचे खलाशी त्याच्या क्लबमध्ये आले नसते. त्याने भावनेला आळा घालून व्यवहार पाळला होता. बळीराम निघून गेला आणि अविनाश एका रिकाम्या मेजावर बसला. त्याच वेळी रवींद्र झिंगत झिंगत त्याच्याकडे आला. छान केलंस. मी बरेच दिवस त्याची खोड मोडायचा विचार करत होतो. छान खोड मोडली त्याची. मेजावरती अर्धवट बाटली आणि अर्धवट संपलेला ग्लास ठेवत तो म्हणाला.
तोही त्याच मेजावरती बसलेला होता. साहेब, देवराजचा खून झाला. जुहूच्या किनाऱ्यावरती त्याचं प्रेत सापडलंय. कुणीतरी त्याच्या कपाळात गोळी घातलेली आहे. रवींद्र ग्लासात तोंड घालून म्हणाला. कुणी पाहिलं असतं तर म्हटलं असतं दारूच्या नशेत तो काहीतरी पुटपुटत आहे. केव्हा? संध्याकाळी साडेसात वाजता. आणखी काही? दिगूचा पत्ताच नाही. आत शिरताना त्याला मी पाहिलं, पण नंतर तो कुठे दिसलाच नाही. बळीरामने त्याला ओळखले असावे कदाचित. वेटर मद्याची बाटली ठेवून गेला आणि अविनाश विचार करू लागला. या क्लबात कदाचित घेलाराम आणि रजनीच्या खुनाचे धागेही सापडतील. तोच विचार करत करत तो मद्याची कडवट चव चाखू लागला.